अनिल बोंडे यांनी अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आता ऐकण्यात येत आहे. खरं म्हणजे अनिल बोंडे बोलतात, हे अनिल बोंडे बोलतात असं नाही, हे वरिष्ठ पातळीवरून भारतीय जनता पक्षाच्या सूचनेनुसार बोलतायत आणि यामुळे जबाबदार केवळ ते बोलणारे नाहीत, तर त्यांच्या पाठीशी असणारी जी शक्ती भारतीय जनता पक्षाची आहे, जे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांनी त्यांना बोलण्यास सांगितलेलं आहे, ते सुद्धा जबाबदार आहे. आणि ही प्रवृत्ती नथुराम गोडसे प्रवृत्ती आहे की ज्यांनी या देशाचं स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधींच्या बाबतीत जे कृत्य केलं, ते कृत्य पुन्हा राहुलजींच्या संदर्भात करावं, इतक्या दुष्प्रवृत्तीनं त्या प्रवृत्तीतून ते बोललं जातंय, ही वस्तुस्थिती आहे. या बाबतीत तर निषेधार्ह आहे, कारवाई होणं आवश्यक आहे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमच्या नेत्यांच्या बाबतीत किंवा देशातल्या जे विरोधी पक्ष नेते आहेत आज सर्वोच्च सभागृहाचे, त्यांच्या संदर्भात ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस तुमच्याकडे सुद्धा नेते आहेत, त्यांच्या संदर्भात सुद्धा वाईट बोलणं शक्य आहे, परंतु ती आमची संस्कृती नसल्यामुळं बोलत नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. जनता हे सर्व पाहते आहे, जनता यांना शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.